मी 10 वर्षापूर्वी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
हं, हं.
मला तुझे स्टार चांगले दिसू लागले, तू भविष्यातला आमदार तरी निश्चित आहेस. मी रस्त्यावर उभारलो होतो, दादा मला बघितले आणि तिथे येऊन पदस्पर्श केला.
हं, हं.
ते माझ्या मित्रांना वाटलं. जाधव सरी माझे अतिशय जवळचे मित्र आहेत, माझे सहकारी आहेत.
हं, हं, हं. हं.
आणि विशेष म्हणजे माझ्या अगोदर ते पण मुख्याध्यापक होते.
नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, विधानसभा 2024 निलंगा मतदारसंघामध्ये आपण बोलणार आहोत. आज विधानसभेची रणधुमाळी चालू झालेली आहे आणि एकीकडे भाजपा उमेदवार संभाजीभाई पाटील निलंगेकर आहेत, तर त्यांच्या विरोधामध्ये काँग्रेस नेते, अखिल भारतीय काँग्रेसचे अधिकृत उमेदवार abhay dada Salunke साहेब आहेत. या दोघांमध्ये चांगली चुरशीची लढत लागलेली आहे आणि आपण जनमानसामध्ये जाऊन जनतेशी चर्चा पण करत आहोत. असं असताना आपण जे उमेदवार आहेत त्यांच्या वैयक्तिक जीवनाबद्दल बी जाणून घेत आहोत आणि आज जाणून घेण्यासाठी खास म्हणजे abhay dada Salunke साहेब यांच्याबद्दल आणखी जास्तीत जास्त जाणून घेण्यासाठी आज आपण त्यांचे गुरु राहिलेले, एकेकाळी त्यांचे गुरु राहिले, त्यांना लहानपणापासून मार्गदर्शन केलेले त्यांचे गुरु माननीय अनिल गायकवाड सर यांच्याशी आपण आज इथं आलेलो आहोत. सर्वप्रथम सर खूप खूप धन्यवाद सर आपल्या कार्यक्रमामध्ये आल्याबद्दल. सुरुवात करण्यासाठी सर, सुरुवात इथूनच असणार आहे आपली. खास म्हणजे फक्त आणि फक्त आपण abhay dada Salunke साहेब यांच्याबद्दल बोलणार आहे. त्यांच्यावर काही टीका टिप्पणी पण झालेली आहेत. जसं की आपण जाधव सरांशी चर्चा केली होती, त्यामध्ये सरांनी सांगितलेले होते की त्यांच्यावरती त्यांनी तांदूळ चोरीचा आरोप केलेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये त्यांना अडकवण्याचा प्रयत्न दादाकडून करण्यात आलेला होता. काय आहे त्या गोष्टीबद्दल खुलासा पण करणार आहोत आपण आणि सर्वप्रथम आपण त्यांच्या लहानपणापासूनच्या जीवनाबद्दल आपण जाणून घेणार आहोत. सरांची ओळख आणखी सांगायचं झालं तर सर abhay dada Salunke साहेबांचे वडील, ज्यांना आम्ही बापू म्हणतो सगळेजण, त्यांचे पण एक सौख्य चांगले मैत्री संबंध आहेत. त्यामुळे एकदम घरचा माणूस असल्यासारखं सरांचे संबंध कायम राहिलेले आहेत आणि त्यामुळं abhay dada Salunke साहेबांना त्यांनी लहानपणापासून ओळखलेलं आहे. तर ठीक आहे सर, आम्हाला सांगा abhay dada Salunke साहेब जे नेतृत्व आज निलंगा मतदारसंघामध्ये धुमाकूळ घालायला लागलेलं आहे, कसं वाटतंय तुम्हाला?
<coughs> अभयच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर अभयदादाला आता पाचवीपासून तो माझ्या संपर्कात आहे. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात या उक्तीप्रमाणे मी अभयला पाचवीला असताना नेते म्हणून हाक मारायचं.
नेते का बरं?
कारण लहानपणापासून शाळेतल्या ज्या निवडणुका आम्ही वर्ग प्रतिनिधीच्या निवडणुका घ्यायचं तर तो मैदानावर मुलं गोळा करून उभा राहायचा
हं, हं.
आणि मग बघितलं की मी म्हणजे त्याच्याकडं सुरुवातीपासून संघटन कौशल्य अतिशय चांगलं आहे आणि म्हणून मी पाचवीपासून नेते म्हणून हाक मारायचं.
त्यांच्याशी एकदा मी म्हणजे एका भाषणामध्ये त्यांना बघितलं, राठोडा इथे त्यांनी चर्चा म्हणजे भाषणामध्ये जेव्हा सभा घेतली होती कॉर्नर बैठकीत, त्या बैठकीमध्ये सांगितलेलं पण होतं की सरांनी मला जेव्हा प्रश्न केला, वर्गामध्ये सगळ्यांना प्रश्न केला होता, कोणी म्हटलं मी डॉक्टर होणार आहे, कोणी म्हटलं मी इंजिनियर होणार आहे वगैरे. त्यांना जेव्हा प्रश्न करण्यात आला त्यांनी तेव्हा ठरवलेलं आहे की मी आमदार होणार असं म्हणलं. त्यांना त्याचा अर्थ पण माहीत नव्हता, काहीच माहीत नव्हतं. इथून त्यांचं स्वप्न आहे आणि त्या स्वप्नापोटी त्यांनी आज उमेदवार पण झालेले आहेत आपल्या निलंगा मतदारसंघामध्ये.
बरोबर आहे, कारण अभयचे वडील आणि मी मित्र दोघं. ज्या वेळेस मी नोकरीला 1990ला पानचिंचोलीला लागलो त्यावेळेस सर्वात पहिले मित्र म्हणजे सतीश बापू माझे मित्र. आम्ही दोघंच राहायचं. अभय पाचवी सातवीला असेल, 93ला मला वाटतं अभयची दहावी झाली, म्हणजे आठवीला असेल आणि मी वर्ग शिक्षक होतो अभयचा. आणि अभय लहानपणापासून माझ्याकडे घरी राहायचा. म्हणजे अभय, सध्याचे सरपंच श्रीकांत, दोघं भाऊ वही घेऊन घरी राहायचे, कारण बापूचं नेहमी म्हणणं असायचं सरकड जा, आणि मी इंग्रजी विषयाचा शिक्षक, त्यामुळं बापूचंही ते योग्य होतं. दोन्ही मुलांना माझ्याकडे पाठवायचे. आणि सांगायचं म्हणजे अभय अभ्यासामध्ये अतिशय हुशार, असा म्हणजे आमच्या शाळेतला अतिशय मेरिटमधला विद्यार्थी आहे, असं हे नाही. मग ज्या वेळेस तो दहावी पास झाला, बापू आणि मी कॉलेजला वगैरे घालायला आम्ही आलो. बापूचं स्वप्न होतं की माझा मुलगा डॉक्टर व्हावं आणि बापू उदाहरणं द्यायचे अभयला की अमक्याचा मुलगा डॉक्टर झालाय, तूही तसं डॉक्टर झालं पाहिजे. पण लहानपणापासून अभयमध्ये जी संघटन शक्ती होती, जी सुप्त जी त्याच्यामध्ये ज्या इच्छा होत्या त्या त्याला बसू देत नव्हत्या.
नक्कीच.
आणि मग बापू मी नेहमी यायचं लातूरला. आणि ज्यावेळेस मला वाटतं अभय 11वीला किंवा 12वीला असेल त्यावेळेस पेपरमधून बातमी आली की आपले आता सध्याचे आदरणीय राजसाहेब ठाकरे, राजसाहेब ठाकरे त्यावेळेस विद्यार्थी सेनेचे महाराष्ट्र म्हणजे संस्थापक अध्यक्षच होते ते.
बरोबर.
शिवसेनेचे, शिवसेना विद्यार्थी सेनेचे, विद्यार्थी सेना, मनसे नाही,
हो. मनसे, हा. पहिल्यांदा शिवसेनेमध्ये होते.
शिवसेनेमध्येच होते राजसाहेब ठाकरे.
ओके, हा हा.
त्यावेळेस त्यांनी विद्यार्थी सेनेचे प्रमुख होते.
हा हा हा.
आणि मला वाटतं 11वी 12वीला असेल अभय, तर पेपरला बातमी आली, युवा सेनेचा जिल्हाध्यक्ष. मग मी बापू आलो, बघितलं रूम मध्ये. कारण अभयवर प्रभाव आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा खूप प्रभाव होता अभयवर. आणि त्या प्रभावापोटी त्यांच्याकडं आकर्षित होऊन अभय विद्यार्थी सेनेचा अध्यक्ष झाला. खरं तसं जर पाहिलं, अभयचा पहिल्यापासून स्वभाव असा आहे की मला आठवतंय की त्याचं राजकारण हे पानचिंचोलीमधून आंबेडकर जयंतीचा अध्यक्ष झाल्यापासून खऱ्या राजकारणाला सुरुवात झाली असं मला वाटतं.
आंबेडकर जयंती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा अध्यक्ष एकदा झाला, त्यावेळेपासून खऱ्या राजकारणाला सुरुवात झाली. आणि एक अभय पूर्वीपासून म्हणजे गोरगरीब सर्वांमध्ये मिसळून राहणारा, स्वभावानं अतिशय चांगला आणि थोडी विनोदी स्वभाव, 18 पगड जातीच्या मुलामध्ये मिसळून राहणारा एक नेता असे. कारण आता आम्ही लातुरामध्ये फिरतो करतो, त्यावेळेस प्रत्येक समाजातील पोरं दादा अभय दादा अभय दादा. मी पानचिंचोलीचा असल्यामुळं आणि शिक्षक असल्यामुळं बरेच लोक विचारतात, अभय दादा कसा आहे, काय तुमचा विद्यार्थी आहे का, कसा आहे. कारण प्रत्येक समाजातले इथं जे लोक आहेत, तर मला मी पानचिंचोलीमध्ये असल्यामुळं मला विचारतात आणि त्या विचारणाऱ्यामध्ये हे सर्व म्हणजे त्यांचे अनुभव वगैरे कथन करतात की दादाची चळवळ जी आहे, जे राजकारण आहे, ते तळागाळातून सुरू झाले, शून्यातून सुरू झाले. अनेक विनोदी किस्से किंवा लोक मला सांगतात दादाचा मी मित्र आहे, म्हणजे दादा असं हे असं सांगत राहतात.
दादा खूप बोलायला लागले तुम्ही, संवादन कौशल्य वगैरे चांगलं होतं म्हणता, लिडरशिप स्किल पण चांगल्या होत्या म्हणायला लागले. भांडण वगैरे खास करून त्यांना अग्रेसिव्ह नेचर त्यांच्याबद्दल बोललं जाते की दादा म्हणजे अग्रेसिव्ह असं म्हणलं जाते.
नाही नाही, दादा जे आहे, आता खरं दादा म्हणायच्या पाठीमागचा उद्देश वेगळा आहे, कारण मी त्यांचा फॅमिली मेंबर असं आहे.
दादा ह्या नावामध्ये पण थोडं दादा म्हणलं तर आपल्याकडे ते थोडं.
आता अभय ह्या घरातला सर्वात मोठा मुलगा, श्रीकांत सरपंच, अनघा, शार्दूल हे सगळे लहान भाऊ मोठ्या भावाला दादा म्हणून हाक मारायची. आणि दादा मग राजकारणामध्ये घरातूनच ती दादा दादा, लहान सगळ्या भावांनी बहिणींनी सगळ्या दादा दादा, बाहेरचे सुद्धा अभय दादा दादा, ह्या पद्धतीतून दादा. खरी दादागिरी म्हणजे असं ती आता आम्ही शिक्षक आम्हाला माहिती नाही, कारण आम्ही कधी पाहिलंही नाही, कारण आमच्या समोर करत नसेल <laughs> ही गोष्ट आहे. पण स्वभाव आणि म्हणजे अन्यायाच्या विरुद्ध लढण्याचा बाणा हा पहिल्यापासून आहे.
पहिल्यापासून
अन्यायाच्या विरुद्धात लढण्याचा जो बाण आहे दादाचा, तो खंबीरपणे लढतो.
आजकाल खास म्हणजे विद्यार्थ्यांमधून शिक्षकाबद्दल जो आदर तो राहायला पाहिजे तसं राहत नाही आजकालच्या विद्यार्थ्यांमधून. विद्यार्थी आणि गुरु, आपलं विद्यार्थी आणि शिक्षक यांचं जे नातं आहे, जे की आदरयुक्त नातं जे विद्यार्थ्यापासून असायला पाहिजे तसं नाही. दादांमध्ये आज जर तुम्ही भेटला तर कसं आहे?
आता माझ्या बाबतीत तर असं अद्याप घडलं नाही. एक उदाहरण सांगतो. परवाच दादाची माझी भेट आंबेजोगाई रोडला झाली. मी उभा होतो, माझ्यासोबत बरेच माझे मित्र होते किंवा रस्त्यावर बघणारे लोक होते. दादा तिथून गाडीतून उतरले आणि लगेच माझ्याजवळ आले आणि त्यांनी पदस्पर्श केला.
नक्कीच.
सगळे लोक बघू लागले, अरे ही व्यक्ती कोण आहे, दादा पदस्पर्श करतात. म्हणजे लोकांनाही नवल वाटलं ना, कारण मी एक साधा शिक्षक म्हणजे सामान्य व्यक्ती.
बरोबर.
मी रस्त्यावर उभारलो होतो, दादा मला बघितले आणि तिथे येऊन पदस्पर्श केला. ते माझ्या मित्रांना वाटलं दादा तुमच्या माझे विद्यार्थी आहेत.
दादा
म्हणजे नंतर दादा तिथून गेल्यानंतर बरेच लोक मला विचारले, दादानी तुमच्या पाया कसं काय पडले हो? मी म्हणलं माझे विद्यार्थी आहेत. म्हणजे माझ्या बाबतीमध्ये आतापर्यंत कधी असं घडलं नाही. जो मला लहानपणापासून जो रिस्पेक्ट होता तो आज एवढंच नाही, कारण फॅमिली रिलेशन ही आहेत माझ्या कुटुंबासोबत.
काय आता सध्या जर तुम्हाला जर दादाला जर सांगायचं झालं तर काय म्हणता, शुभेच्छा वगैरे कशा असतील तुमच्या या कार्याबद्दल? तुमचा विद्यार्थी तुम्हाला कसं वाटत असेल?
आता मी abhay दादाला शुभेच्छा पाचवीलाच दिलेल्या आहेत. मग काय दिलेल्या आहेत सांगतो. आणि ज्या ज्या वेळेस माझी abhay दादाची भेट होईल त्या त्यावेळेस मी नेहमी म्हणतो, तुम्ही भावी मंत्री आहात. नेहमी ज्या वेळेस त्यांची भेट होईल, तुमच्या ह्या राजकीय प्रवासाला माझ्या शुभेच्छा आहेत. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. मी लहानपणापासून नेता म्हणतोय, का म्हणतोय की तुम्ही भावी मंत्री आहात.
होय.
हे बऱ्याच वेळेस मी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
नक्कीच. आशीर्वाद तुमचा राहील पण त्यांच्या पाठीशी. असं असताना आपलेच सौख्य संबंधी म्हणा, मित्र म्हणा, जाधव सर त्यांच्यावरती आरोप करायला लागले की त्यांनी मला तांदूळ प्रकरणामध्ये वगैरे अशा काही चोरीच्या बिनबुडाच्या आरोपाखाली, ज्यामध्ये कोर्टानं सुद्धा त्यांना क्लीन चिट दिलेली आहे, एकदम निर्दोष साबित केलेला. असं असताना दादांनी काय तर त्यांच्यावरती आरोप करून त्यांना खूप त्रास दिलाय म्हणे एका मागल्या प्रकरणामध्ये. ती घटना काय?
आता ह्या घटना ज्या आहेत हे काम करणाऱ्याच्याच बाबतीत घडतात. आणि आता ह्या राजकीय प्रवासामध्ये ह्या मागच्या ह्या प्रकरणावर भाष्य करणं मला योग्य वाटत नाही, कारण आता तो ह्या गोष्टी इतिहास जमा झालेल्या आहेत आणि ते प्रकरण जे काय असेल त्याच्यावर भाष्य करणं मला योग्य वाटत नाही.
नाही नाही, पण आम्ही जनता म्हणा, मी पण निलंगा मतदारसंघातला एक नागरिकच आहे. असं असताना जनतेला खूप जाणून घ्यायचं आहे की दादाची जी पार्श्वभूमी आहे, इतिहास आहे, नक्कीच जाणून घ्यायचा अधिकार आहे आमचा तो. आणि तुम्ही बघितलाय त्यांचा, आणि अशा काही घटना ज्यामध्ये त्यांच्यावर जर आरोप होत असतील तर ते आम्हाला सांगायला पाहिजे. तुम्ही शिक्षक आहात, तुम्ही त्याच्यावर नक्कीच प्रकाश टाकला पाहिजे या गोष्टीवरती.
आता जाधव सर ही माझे अतिशय जवळचे मित्र आहेत, माझे सहकारी आहेत आणि विशेष म्हणजे माझ्या अगोदर ते पण मुख्याध्यापक होते आणि त्यांचा कार्यकाल संपल्यानंतर मी मुख्याध्यापक झालो. पण आता हे एकमेकाच्या गैरसमजातून झालं असावं, कारण दोघाशी माझे स्नेहाचे संबंध आहेत आणि आता माझा सर्वाला सोबत घेऊन चालण्याचं आणि ह्या राजकीय निवडणुकीच्या वेळेस ह्या विषयावर बोलणं हे मला योग्य वाटत नाही. आणि आता आपला माझा एक विद्यार्थी कधीही गुरुला वाटतं आपला विद्यार्थी आपल्यापेक्षा मोठा व्हावा आणि म्हणून मी नेहमी शुभेच्छा, आता आपलेच लेकरं आहेत, चुकणार, कारण कोणीही चुकतो, ठीक आहे, मोठ्या मनानं हे आपण मान्य केलं पाहिजे. आणि मी एक असं समजतो की हे राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप होत असतील, पण एक गुरु म्हणून त्यांचा मी नेहमीच त्यांच्या पाठीमागे वरदहस्त ठेवलेलं आहे.
नक्कीच नक्कीच.
आणि ह्या राजकीय प्रवासामध्ये त्याला तर पूर्वीपासून माझ्या शुभेच्छा आहेत. आणि आता तुम्ही म्हणता की हे दोघांचं जे भांडणाबद्दल, म्हणजे जे आरोप प्रत्यारोप, भांडण म्हणजे आरोप प्रत्यारोप,
बरोबर.
आता ह्या आरोप प्रत्यारोपामध्ये घडलं का काय, जे काय घडलं त्याच्याविषयी भाष्य करणं ह्या वेळेस मला योग्य वाटत नाही.
नक्कीच वाटत नाही.
नाही, कारण एक आपला विद्यार्थी पुढे चाललाय.
नाही,
आज महाराष्ट्राच्या विधानसभेत जातो याची मला 101% गॅरंटी आहे.
नक्कीच.
नक्की नव्ह, मी 10 वर्षापूर्वी शुभेच्छा दिलेल्या आहेत. मला तुझे स्टार चांगले दिसू लागले, तू भविष्यातला आमदार तरी निश्चित आहेस. हे मी कित्येक वर्षापूर्वी त्याला सांगितलेलं. तुम्ही वाटल्यास विचारू शकता अभय.
नक्कीच आम्ही त्यांची मुलाखत पण घेणार आहे, त्यांच्याबद्दलही बोलणारच आहे. चालतंय मित्रांनो, आपण अनिल गायकवाड सर जे की अभयदादा साळुंके साहेबांचे गुरु होते, त्यांच्याबद्दल आपण त्यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि खूप साऱ्या गोष्टींवर चर्चा झालेली आहे. त्यांच्या लहानपणापासून त्यांनी सांगितलेलं आहे की एक मुलगा जो की पाचवीपासून त्यांना ते नेते म्हणतात, कारण त्यांच्यामध्ये ते जसं म्हणतो आपण की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तसं सर आपल्याला ओळखतात आणि सरांनी त्याच वेळेस ओळखलेलं होतं की हा मुलगा नक्कीच येणाऱ्या काळामध्ये एक विधानसभा गाजवणार आहे आणि तसंच होतंय. पण सध्या अभयदादा साळुंके साहेबांना काँग्रेस सारख्या पक्षानं तिकीट उमेदवारी दिलेली आहे आणि सरांनी याबद्दल अभयदादा साळुंके साहेबांना शुभेच्छा पण दिलेल्या आहेत. ठीक आहे मित्रांनो, जर आपण आपली मुलाखत जर अभयदादा साळुंके साहेबांशी झाली तर नक्कीच या गोष्टीवरती आपण त्यांच्यासोबतही भाष्य करणारच आहोत. सर्वप्रथम सर, तुम्ही आमच्या या कार्यक्रमामध्ये आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.
Thank you.
आणि ठीक आहे मित्रांनो, तुमच्या काय प्रतिक्रिया वाटल्या आपल्या संभाषणाबद्दल त्याही आम्हाला कळवा, कमेंटमध्ये लिहा. काय गोष्टी आमच्या कमी विचारायच्या राहिलेल्या असतील त्याही आम्हाला सांगा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.